निश्चित आहे.
विरोधच करायचा असेल तर तुम्ही करा ना. आज किती किल्ले आहेत जे आज त्यांची हालत काय आहे त्याच्याबद्दल बोला. आज राजगड जिकडे महाराजांनी जवळपास पंचवीस वर्ष जिकडे थांबलेले त्याची दुरवस्था आहे, त्याच्याबद्दल बोला. पण या अशा ह्या गोष्टीसाठी एक वेगळं राजकारण करता हे चुकीचं आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो विटंबना झाली नंतर आपण राष्ट्रवादी पक्षाकडून या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करत आहात, काय सांगा?
असं आहे, जी घटना घडली ती अतिशय वेदनादायक होती. जशी ही घटना घडल्या त्याच्यानंतर लगेच आमच्या पक्षाचे अध्यक्ष व Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादांनी तेरा करोड जनतेला सर्वप्रथम त्यांनी माफी मागितली, कारण जे झालं ते अतिशय वेदनादायक होतं. आणखीन त्यांनी लगेच दादांनी स्टेटमेंट दिलं की जे कोण ह्याचे कन्सल्टंट असेल, जे कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला लवकरात लवकर शिक्षा होईल. म्हणून आज पूर्ण Maharashtra भर आम्ही पूर्ण Maharashtra मध्ये अकरा ते बारा असं एक तास आम्ही मुख्य मोर्चा सगळे मुख्य मोर्चामध्ये सामील झालो आहोत.
जे काही आराध्य असतात त्यांचे पुतळे किंवा ज्या काही गोष्टी बनवताना काही नियम राखून ठेवलेले आहेत, मात्र या नियमांची पायमल्ली करून ज्याला अनुभवच नव्हता असे अवघे चोवीस वर्षे जो शिल्पकार आहे त्याला ही पुतळा बनवण्यासाठी दिलेलं, काय सांगाल या संदर्भात?
मला हेच म्हणायचं आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब येणार होते आणि इतकी घाई करण्यात आली की ज्याला शिल्पकाराचा चार महिन्याचा अनुभव नाही, चोवीस वर्षाचा एक शिल्पकार आहे आणि त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प बनवायला देता, ही पहिली चूक आहे. तो कोणाच्या ओळखीच्या माध्यमातून आला हे आम्हाला देणं घेणं नाही.
आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांची शिल्प जे जे ठिकाणी उभी राहिलेली आहेत, प्रतापगड असेल, रायगड असेल, गेटवे ऑफ इंडिया असू देत, त्यांना किती वर्ष झाली आणि हे आठ महिने पण नाही झालेल्या शिल्प उकळून पोळ जातं, हे काय आहे? त्याच्यामुळे आपण ज्या वेळेला कोणी पण पी डब्ल्यू डी असू देत, नौदल असू देत, कोणी ज्या वेळेला ही भूमिका घेतली असेल की ज्या शिल्पकाराला छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प बनवण्यासाठी आपण दिलं असेल त्याचा अनुभव किती गाठीशी आहे हे बघायला पाहिजे होतं. कन्सल्टंटना तुम्ही नेमलेलं आहे ते बघायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे मालवणचा जो राजकोट किल्ला आहे त्याच्यामध्ये जबरदस्त पंचेचाळीस किलोमीटर पर हार्स जे हवा येते त्याच्यामध्ये झाडं कुठे उलमळून पडलेली नाही आहेत. मी कोकणातला आहे, कोकणाचा अनुभव आम्हाला माहिती आहे. त्यामुळे प्रश्न हा कुठल्याही महाविकास आघाडी महाविकास युतीचा नाही आहे. हा युतीचा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्मितेचा आहे. तेरा कोटी जी लोक जनता आज आहे, मग कुठल्याही समाजाची असू देत, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय आदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदिलशाही, निजामशाही या डच, पोर्तुगीज, इंग्रज यांना अंगावर घेणाऱ्या या जगातला एकमेव नेता कोण असेल छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्यामध्ये कोसळावा हे दुर्दैव आहे आपल्या सर्वांचं. तो कोणी मांडला कोणी मांडला ह्याला आमचं नाही, कोणाच्या रेफरन्सने आला ह्याला आम्हाला महत्व दिलं जाणार नाही. महत्व दिलं जातं की छत्रपती शिवाजींच्या एका केसाला, त्यांच्या पुतळ्याला पण कुठे धक्का लागला तर ही तेरा कोटी जनता कधीही कोणाला माफ करणार नाही.
बदलापूरचं प्रकरण दाबण्यासाठी कोकणातील तीन नेत्यांनी हा पुतळा पाडल्याचा आरोप जो आहे तो पॅन्थर संघटनेचे केदार यांनी केलेला. या संदर्भात.
मला याच्याविषयी बोलायचं नाही. आम्हाला याच्यामध्ये राजकारण कुठेही दिसत नाही, राजकारणाचा विषय नाही. बदलापूरचं प्रकरण वेगळं आहे आणि मालवण राजकोटच्या किल्ल्याचं प्रकरण वेगळं आहे.
मला तुमच्या माध्यमातून.